तालुक्यातील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने पत्रकार दिनाचे औचित्य साधून समाजाची सेवा करणारे महामार्ग पोलीस यांचा केलेला सन्मान हा अतिशय बहुमूल स्वरूपाचा आहे या पत्रकारांच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकारी पोलीस हे निश्चितपणे समाजासाठी चांगले काम उभे करतील असा आशावाद इगतपुरीचे तहसीलदार अभिजित बारावकर यांनी व्यक्त केले तालुक्याच्या महाराष्ट्र राज्य पत्रकार पत्रकार संघाच्या दिनानिमित्त महामार्ग सुरक्षा घोटेटॅप येथे आपले मनोगत व्यक्त करताना बोलत होते मुंबई नाशिक महामार्गासह कसारा घाटात सन दोन हजार चोवीस या वर्षात महामार्गावरील होणाऱ्या अपघातांची संख्या मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे तसेच नियमित होणाऱ्या लहान मोठ्या अपघातात तातडीने मदत कार्य करून महामार्ग सुरक्षा पोलीस अधिकारी यासह पोलिसांनी अहोरात्र मदत करून प्रवासी व वाहन चालकांना मार्गदर्शन करीत आपले कर्तव्य बजावले अशा कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांचा सन्मान समाजाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे असे प्रतिपादन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी यावेळी केले पत्रकार हा समाजाचा आरसा असून इगतपुरी तालुक्यातील पत्रकार हे समाजाशी बांधिलकी जपून काम करतात हे कौतुकास्पद आहे कोणतीही बातमी करताना दोन समाजात तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता या इगतपुरी शहरातील पत्रकार घेत असल्यामुळे जातीय सलोखा व शांतता कायम टिकून असून अशीच पत्रकारिता इतर तालुक्यातील पत्रकारांनीसुद्धा घ्यावी असे मनोगत पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांनी या कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले दिनांक सहा जानेवारी रोजी पत्रकार दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने सन्मान सोहळा आयोजित केला होता या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून तहसीलदार अभिजित बारवकर प्रमुख पाहुणे म्हणून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे पोलीस निरीक्षक राहुल तसरे रेल्वे सुरक्षा बलाचे अधीक्षक मीना महामार्ग सुरक्षा पोलीस निरीक्षक राम होंडे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अहिरे वन विभागाचे भाऊसाहेब राव आदिवासी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष लखीभाऊ जाधव मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष दीपक भदाणे शहराध्यक्ष आकाश पारख ज्येष्ठ नागरिक संघाचे आर जी परदेशी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष पोपट गवांदे आदी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते महामार्ग पोलीस अधिकारी व कर्तव्यादक्ष महामार्ग सुरक्षा पोलीस यांचा सन्मान करण्यात आला तसेच आंतरराष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग सुवर्ण पदक विजेता हर्षप्रमोद व्यास यांचाही सन्मान करण्यात आला या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष किरण फलटणकर यांनी केले यावेळी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष पोपट गवांदे सरचिटणीस राजेंद्र नेटावटे उपाध्यक्ष राजू देवळेकर संघटक शैलेश पुरोहित सचिव सुमित बोधक भास्कर सोनवणे खजिनदार गणेश घाटकर कार्याध्यक्ष वाल्मिक गवांदे सदस्य संदीप कोतकर विकास काजळे एकनाथ शिंदे सुनील पहाडिया लक्ष्मण सोनवणे शरद धोंगडे ओंकार गवांदे एकनाथ ओं शिंदे यांच्यासह जनसेवा प्रतिष्ठानचे किरण फलटणकर गजानन गोफणे सुनील कुलकर्णी रमेश सिंह परदेशी ओमप्रकाश तिवारी सोनराज चोरडिया अरविंद चौधरी के जी विश्वकर्मा पुरुषोत्तम शिरोळे कृष्णा शिंदे पुंडलिक गायकर प्रकाश नावंदर शांतीलाल चांडक शिवसेनेचे शहरप्रमुख भूषण जाधव योगेश भडांगे संतोष गायकवाड जगद्गुरू नरेंद्रचार्य महाराज संस्थांच्या मोफत रुग्णवाहिकेचे कैलास गतीर आदी मान्यवर उपस्थित होते त्यावेळी प्रमोद व्यास यांच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले